रुद्राक्ष म्हणजे रुद्राचा अर्थात शंकराचा अक्ष म्हणजे भगवान शंकराचे डोळे. रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूतून झाली आहे असे मानले जाते. कठोर तपश्चर्येनंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्याच्या अश्रूतील थेंबातून रुद्राक्षाची निर्मिती झाली आहे. रुद्राक्ष हा अत्यंत पवित्र आणि पावन आहे. शिवपुराणामध्ये याचा महिमा सांगितला आहे. शिवलीला अमृतामध्ये असे सांगितले आहे की सहस्र रुद्राक्ष धारण करणारा साक्षात शिव आहे. त्याचप्रमाणे सोळा रुद्राक्ष दंडाभोवती, कपाळाला एक, मनगटाभोवती बारा, कंठाभोवती बत्तीस, कानामध्ये सहा व अन्य ठिकाणी सात अशा प्रकारे एकशे आठ रुद्राक्ष धारण करावीत. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. तुम्ही जर का रुद्राक्ष धारण करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे नियम माहीत हवेत. या व्हिडिओमध्ये आपण रुद्राक्षाचे प्रकार बघणार आहोत. त्यासोबतच रुद्राक्ष धारण केल्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होतात, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे नुकसान काय आहेत याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. रुद्राक्ष खरा आहे हे कसं ओळखावं, रुद्राक्षाची काळजी कशी घ्यावी याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे व्हिडिओ बघत असताना कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. रुद्राक्ष हे एका झाडाचे फळ आहे. रुद्राक्षाचा वृक्ष मध्यम उंचीचा असतो. हिमालयाच्या परिसरात नेपाळ, भूतान व केदारनाथ येथे हे वृक्ष आढळतात. तर या झाडांना जे फळ येतात तेच म्हणजे रुद्राक्ष. थंडीच्या दिवसामध्ये हे जे रुद्राक्षाचं फळ आहे ते पिकून खाली पडतात आणि त्यामधली जी बी असते त्याला रुद्राक्ष असे म्हणतात. रुद्राक्षाचा रंग हा तांबूस असतो आणि तो पक्का देखील असतो. रुद्राक्ष हे कोण धारण करू शकते? तर रुद्राक्ष हे स्त्री, पुरुष, मुले, कुठल्याही जाती धर्माचे लोक रुद्राक्ष हे धारण करू शकतात. रुद्राक्षाची माळा ही एकशे आठ रुद्राक्षांची असते. सत्तावीस मण्याची माळा देखील रुद्राक्षाची गळ्यामध्ये घातली जाते. तुम्ही जर का रुद्राक्ष घेणार असाल तर रुद्राक्ष घेताना कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची की रुद्राक्षाच्या मुखावर अस्पष्ट असा शिवलिंगासारखा आकार असतो, तो अत्यंत उत्तम रुद्राक्ष. दोन रुद्राक्ष जर का एकमेकाला जोडलेले असतील तर त्याला शिवपार्वती असे समजले जाते. रुद्राक्ष हे एकूण चौदा प्रकारचे असतात. तर आपण त्याप्रमाणे एकमुखी रुद्राक्ष, दोन मुखी रुद्राक्ष असं त्याला म्हणतो. तर हे कसं ओळखायचं तर ते मी तुम्हाला सांगते की रुद्राक्षावर काटे असतात, त्यामधून एक सरळ रेषा खाली स्पष्टपणे गेलेली असते. या सरळ खालपर्यंत गेलेल्या रेषेस मुख असं म्हणतात. तर ते झालं एक मुख. रुद्राक्षावर अशा जितक्या रेषा असतील तितका मुखी तो रुद्राक्ष आहे असं समजतात. की नदी ही समुद्राला मिळते, ती अनेक प्रकारच्या प्रवाहाने समुद्राला मिळते, त्याला नदीचे मुख असं म्हटले जाते. तशीच रुद्राक्षाचेही मुखे आहेत. एक ते चौदा मुखांचे रुद्राक्ष मिळतात. काहींच्या मते एक, तीन, पाच, नऊ व तेरा मुखांचे जे रुद्राक्ष असतात ते उत्तम रुद्राक्ष समजले जातात. तर असे हे एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, त्याचं महत्त्व देखील जाणून घेऊया आणि आपण जर ते धारण केलं तर आपल्या शरीरावरती काय परिणाम होतात ते देखील आपण जाणून घेऊया. एकमुखी रुद्राक्ष, एकमुखी रुद्राक्ष जर का तुम्ही धारण केला तर एकमुखी रुद्राक्षाचं महत्त्व काय आहे? तर एकमुखी रुद्राक्ष हा मुक्तिमुक्ती देणारा आहे. तो साक्षात शिवरूप असून त्याच्या दर्शनानेच पापे नाहीशी होतात.
जेथे त्याचे पूजन होत असेल तेथे लक्ष्मी दूर राहत नाही व तेथे कुठलाही उपद्रव होत नाही, असं हे एकमुखी रुद्राक्षाचं महत्व आहे. तर आता बघूया की दोनमुखी रुद्राक्षाचं महत्व काय आहे. दोनमुखी रुद्राक्षाला शंकर पार्वतीचं स्वरूप मानले जाते. हा सर्व कामना पूर्ण करणारा आहे. दोनमुखी रुद्राक्ष धारण केल्याने अनेक जन्मांचे पाप नष्ट होते. याने एकाग्रता वाढते आणि शांती प्राप्त होते. नेत्ररोग दूर होतात, त्यासोबतच किडनी संबंधित आजार देखील दूर होतात आणि स्त्रीरोग देखील याने दूर होतात. तर आता बघूया की तीनमुखी रुद्राक्षाचं काय महत्व आहे. तीनमुखी रुद्राक्षाला अग्निरूप मानले जाते. यामुळे सर्व विद्यांची प्राप्ती होते व रोग निवारण होतात. धनाची देखील याने प्राप्ती होते. याने वास्तुदोष दूर होतो आणि आत्मविश्वासामध्ये वृद्धी होते. तर बघूया की चारमुखी रुद्राक्षाचं काय महत्व आहे. चारमुखी रुद्राक्ष ब्रह्मरूप आहे. यामुळे धन दौलतीची वाढ होते. याने संमोहन शक्ती येते. नाक, कान व गळा संबंधित आजार तसेच कुष्ठरोग, पक्षाघात, दमा इत्यादींसारख्या आजारामध्ये देखील फायदा होतो. पाचमुखी रुद्राक्षाचं महत्व असं आहे की पंचमुखी रुद्राक्षाची माहिती शिवलीला अमृतात देखील दिलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की पंचमुखी रुद्राक्ष हा खुद्द रुद्ररूप आहे आणि तो सर्व कामना पूर्ण करणारा आहे. याच्यामुळे पाप नाहीसे होऊन मनुष्य हा भक्ती मार्गाकडे वळतो आणि आणि हा रुद्राक्ष धारण केल्यामुळे किडनी, शुगर, लठ्ठपणा असे आजार बरे. सहामुखी रुद्राक्षाचं महत्व असं आहे की सहामुखी रुद्राक्ष हा कार्तिकेय स्वरूप आहे. तो उजव्या हातात धारण केला असता विशेष फल देतो. काहींच्या मते हा गणेश स्वरूपही आहे व तो उजव्या हातात बांधला असता धन, विद्या व आरोग्य देतो. हा रुद्राक्ष धारण केला असता याने बरेच आजारामध्ये आराम मिळतो, जसे की कुष्ठरोग, मुतखडा, किडनी आणि मूत्ररोग या आजारावरती हा रुद्राक्ष रामबाण आहे. मुखी रुद्राक्षाचं वेगळं असं महत्व आहे. हा रुद्राक्ष जो धारण करेल त्याला दारिद्र्य येत नाही. याच्या पूजनाने सहा मातृक, सात अश्व व सात ऋषी प्रसन्न होतात. शारीरिक दुर्बलता, उदररोग, पक्षघात, काळजी, हाडांचे विकार, कर्करोग, दमा, कमजोरी इतर आजार असल्यास सातमुखी रुद्राक्ष धारण केला तर त्यामध्ये आराम पडतो. आठमुखी रुद्राक्ष हा वसुमूर्ती भैरवरूप आहे. हा धारण करण्याला भरपूर आयुष्य लाभते. आठमुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे अशांती असेल, सर्पभय असेल, त्वचारोग तर असे आजार आठमुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळे दूर होतात. मुखी रुद्राक्ष हा कपिल मुनी म्हणून ओळखला जातो आणि त्याची अधिष्ठाती देवता दुर्गा माहेश्वरी आहे. हा रुद्राक्ष भक्तिपूर्वक डाव्या हातात धारण केला असता विशेष फल प्राप्त होते. काही लोक याला शिवस्वरूपही मानतात. फुफ्फुसांसाठी, तापेसाठी, नेत्ररोग, कानरोग, संततीसाठी, ओटीपोटीतील वेदना सोबतच संक्रमण रोग शांतीसाठी हा रुद्राक्ष धारण केला जातो. दशमुखी रुद्राक्ष हा स्वतः जनार्दन देव आहे आणि तो धारण केला असता सर्व इच्छा सफल होतात. हा अंगावर धारण केल्याने पिशाच, ब्रह्मराक्षस, सर्प इत्यादीचे भय नाहीसे होते. सर्व ग्रह अनुकूल होतात. वाईट ग्रहदशा असेल तर त्याचा चांगला उपयोग हा रुद्राक्ष धारण केल्यामुळे होतो. यामुळे फुफ्फुसासंबंधी आणि हृदयासंबंधी आजारामध्ये देखील आराम मिळतो. अकरामुखी रुद्राक्ष धारण करणारा रुद्ररूपी आहे आणि तो सर्वत्र विजयी होतो. याची मुख्य देवता इंद्र आहे. याच्या पूजनाने अश्वमेध यज्ञाचे पुण्य मिळते. स्त्रीरोग, स्नायुरोग या आजारांमध्ये याचा लाभ होतो. बारामुखी रुद्राक्ष धारण करणारा आदित्य समान आहे. बारामुखी रुद्राक्ष हा विष्णुरूप आहे. यामुळे आरोग्य प्राप्त होऊन अग्नीचे व हिंसक पशुचे भय नाहीसे होते. याने तेज आणि ऐश्वर्यामध्ये वाढ होते. डोकेदुखी, नेत्ररोग, ज्वर, हृदयरोग आणि मूत्राशय संबंधी आजारामध्ये हा रुद्राक्ष धारण केल्यामुळे फायदा होतो. तेरामुखी रुद्राक्ष धारण करणारा विश्वदेवता समान आहे आणि त्याच्यामुळे सकल इच्छा पूर्ण होतात. याचे पूजन व धारण केल्याने कामदेव संतुष्ट होतात. याने आकर्षण, सुंदरता आणि समृद्धी यामध्ये लाभ होतो. मूत्राशय, गर्भासंबंधी आजार, किडनी, लिव्हर संबंधी आजार दूर होण्यामध्ये हा रुद्राक्ष धारण केल्यामुळे मदत. चौदामुखी रुद्राक्ष हा परम शिवरूप आहे. तो मस्तकावर धारण केल्याने सर्व पापे नष्ट होतात. यास हनुमानाचे स्वरूपही मानतात. तंत्र, मंत्र, टोटके, भूतप्रेत, पिशाच यापासून हा रुद्राक्ष रक्षा करतो. वैराग्य, बेचैनी, भीती, पक्षाघात, कर्करोग, प्रेतबाधा अशा समस्यावर हा रुद्राक्ष लाभदायक आहे. रुद्राक्ष धारण केल्याने आपल्या शरीरावरती त्याचा अशा प्रकारे फायदा होतो. मेंदूचे विकार असतील, अपस्माराचे झटके असतील, या रोगांमध्ये रुद्राक्ष हा औषधी म्हणून उपयोगी आहे. सोबतच उच्च रक्तदाब म्हणजेच बीपी नियंत्रण ठेवण्यासाठी, मानसिक आरोग्य चांगले राखण्यासाठी देखील रुद्राक्षाचा उपयोग केला जातो. तर खरा रुद्राक्ष आहे हे कसं ओळखायचं? वळा एवढा वजनदार, मजबूत व काटेदार रुद्राक्ष हा सतेज व उत्तम असतो. अस्सल उत्तम रुद्राक्ष पाण्यामध्ये डुबतो अशी त्याची परीक्षा सांगितली आहे. याबद्दल ग्रंथामध्ये माहिती अशी सांगितली आहे की जो रुद्राक्ष पाण्याच्या तळाशी बुडतो तो रुद्राक्ष खरा रुद्राक्ष आणि जो नकली रुद्राक्ष असतो तो पाण्यावरती तरंगतो. त्याचप्रमाणे अजून एक माहिती सांगितली आहे की जो तांब्याच्या पात्रात रुद्राक्ष मधोमध ठेवला असता, जो रुद्राक्ष स्वतःभोवतीच हळूहळू फिरतो तो रुद्राक्ष हा खरा मानायचा. तर रुद्राक्ष जर का तुम्हाला धारण करायची इच्छा असेल तर त्याचे नियम देखील आहेत. तर त्याचे नियम हे कटाक्षाने पाळावे लागतात. तर त्याचे नियम असे आहेत की एका व्यक्तीने धारण केलेला रुद्राक्ष पुन्हा दुसऱ्या व्यक्तीने धारण करू नये. रुद्राक्षाची माळ परिधान करताना त्यातील मणी विषम संख्येनेच असावेत याची विशेष काळजी घ्यावी. लक्षात ठेवावे की रुद्राक्षाची माळ ही सत्तावीस मण्यांपेक्षा कमी नसावी. दुसरा नियम असा आहे की धाग्याव्यतिरिक्त रुद्राक्ष हा चांदी आणि सोन्यामध्ये देखील जडवून आपण आणू शकतो. रुद्राक्ष कधीही काळ्या धाग्यामध्ये धारण करायचा नाही, म्हणजे काळा धागा त्याला ओवताना काळा धागा हा वापरायचा नाही. त्याऐवजी लाल किंवा पिवळ्या रंगाच्या धाग्यामध्ये आपण रुद्राक्ष हा गुंफू शकतो. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की रुद्राक्ष हा अत्यंत पवित्र आणि पावन आहे. त्याला अशुद्ध हातांनी कधीही स्पर्श करू नये. सकाळी रुद्राक्ष धारण केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी रुद्राक्ष उतरवताना rudraksha mantra आणि रुद्राक्ष उत्तयन मंत्राचा नऊ वेळा जप करावा. जी व्यक्ती रुद्राक्ष धारण करते त्या व्यक्तीने मांसाहार किंवा मद्यप्राशन करू नये असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्यासोबतच शौचालयाला जेव्हा आपण जातो त्यावेळी रुद्राक्ष हा उतरून ठेवून नंतरच जाणे योग्य मानले गेले आहे, कारण ती पवित्र जागा नाही आणि रुद्राक्ष हा अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही शौचालयामध्ये जाल तेव्हा रुद्राक्ष हा बाजूला काढून ठेवायचा आहे. कुणाचा जर का मृत्यू झाला असेल तर रुद्राक्ष हा धारण करून जाऊ नये, रुद्राक्षाची माळ देखील धारण करून जाऊ नये. स्मशानभूमीमध्ये जाताना देखील रुद्राक्ष हा धारण करून जाऊ नये. अशा ठिकाणी जर का तुम्हाला जायचं असेल तर रुद्राक्षाची माळ बाजूला काढून ठेवूनच नंतर तुम्ही तिथे जायला हवं, कारण की रुद्राक्षामध्ये एक दैवी शक्ती असते, पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि आपण जर का अशा ठिकाणी रुद्राक्ष धारण करून गेलो तर त्यातली ती पॉझिटिव्ह एनर्जी संपते. त्यामुळे अशा ठिकाणी रुद्राक्ष परिधान करून जाऊ नये, धारण करून जाऊ नये. समजा जर का नवजात बाळ तुम्हाला बघायचं असेल, नुकतंच जन्माला आलेलं बाळ तुम्हाला बघायचं असेल तर अशा ठिकाणी देखील रुद्राक्ष हा धारण करून जाऊ नये. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सव्वा महिना हा विटाळामध्येच असतो, त्यामुळे छोटं बाळ बघायला जायचं असेल तर रुद्राक्ष तुम्ही बाजूला काढून ठेवून तुम्ही ते बाळ बघायला जाऊ शकता. एखाद्या स्त्रीने जर का रुद्राक्ष धारण केला असेल तर जेव्हा मासिक धर्म येतो त्या दिवसांमध्ये रुद्राक्ष हा बाजूला काढून ठेवावा. रात्री झोपायला जाण्यापूर्वी हातात गळ्यात असलेला रुद्राक्ष हा काढून ठेवावा. जर तुम्ही जर का रुद्राक्षाची माळ ही तुमच्या उशीखाली ठेवली तर वाईट स्वप्न पडत नाही आणि असे केल्यामुळे त्यातील जी एनर्जी आहे ती देखील टिकून राहते, त्याची ऊर्जा देखील टिकून राहते. तर हे काही नियम आहेत जे की रुद्राक्ष आपण धारण केल्याच्या नंतर आपल्याला ते पाळायचे आहे. तर आपण आता रुद्राक्ष धारण केला, त्याचे नियमही पाळतो आहे, परंतु रुद्राक्षाचं आपल्याला संपूर्ण फळ मिळावं त्यामुळे रुद्राक्षाला जागृत करणं देखील महत्त्वाचं आहे. तर शिवमहापुराणानुसार रुद्राक्षाला जर का जागृत करायचं असेल तर रुद्राक्षाला रोज शुद्ध झाल्याच्या नंतर रुद्राक्षाला पवित्र गंगाजलाने शुद्ध करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे, त्याचे एक माळ रोज जप करायचा आहे. असं केल्यामुळे रुद्राक्ष हा जागृत होतो आणि त्यानंतर तो रुद्राक्ष जो आहे तो आपल्याला पूर्ण फलदायक ठरू शकतो. रुद्राक्षाला आपल्याला जागृत करण्याची का बरं गरज पडते? कधी कधी असं होते की आपण जे हे नियम बघितले आहे तर एखाद्या वेळी आपण चुकून तो एखाद्या नियमाचा आपल्याकडून उल्लंघन होते आणि रुद्राक्षाला जर का आपण जागृत केलं नाही तर त्याचा नकारात्मक परिणाम देखील आपल्यावर पडू शकतो. त्यामुळे रुद्राक्षाला आपल्याला जागृत हे करावं लागतं. तेव्हा तुम्ही रुद्राक्ष रात्री झोपण्यापूर्वी किंवा अजून तुम्हाला काही अडचण आली तेव्हा तुम्ही रुद्राक्ष हा बाजूला काढून ठेवाल, तेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी रुद्राक्ष हा स्नान करून आंघोळ करूनच घालायचा आहे आणि रुद्राक्ष हा घालता वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. हा या मंत्राचा जप करत करतच रुद्राक्ष हा परिधान करायचा आहे. सांगायचं झालं तर बिना आंघोळीचं रुद्राक्षाला स्पर्श करायचा नाही. तर आता तुम्हाला जर का रुद्राक्ष धारण करायची इच्छा असेल तर तुम्हाला कसं समजणार की कुठला रुद्राक्ष हा तुमच्यावरती सूट करेल, तुम्ही तो रुद्राक्ष घालू शकता. तर तुमच्या राशीच्या नक्षत्रानुसार देखील तुम्ही रुद्राक्ष म्हणजे तुम्ही ते सिलेक्ट करू शकता किंवा अंकशास्त्रानुसार देखील रुद्राक्ष तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. काही लोक हस्तरेषा आणि फेस रिडिंग करून देखील सांगतात की कुठला मुखी रुद्राक्ष हा कुणाला सूट होईल आणि कुणाला कुठला मुखी रुद्राक्ष हा घालायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.